21 संतांच्या मूळ पादुकांचं दर्शन घेण्याची भाविकांना संधी. मुंबईमध्ये आजपासून भव्य दिव्य पादुका दर्शन उत्सव. छावा पाहून बुऱ्हाणपूरमध्ये खजिन्याचा शोध. सोन्याच्या नाण्यांसाठी टॉर्चच्या प्रकाशात खोदले खड्डे.
तो सब लोग गैती, पावड़ा, तगारी, चालना।
मुंबईत कडक उन्हाचा तडाखा. उष्माघाताचा धोका टाळण्यासाठी दुपारी बाहेर न पडण्याचं नागरिकांना आवाहन. साम टीव्हीच्या बातमीनंतर संभाजीनगरमध्ये मुलीची छेड काढणाऱ्यांचा माज पोलिसांनी उतरवला. गंगापूरमध्ये काढली आरोपीची धिंड. स्वारगेट बलात्कार
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
प्रकरणी 100 एकर शेत धुंडाळून देखील मोबाईल मिळाला नाही. गाडेच्या गुनाट गावात गुन्हे शाखेचं ताफा घेऊन सर्च ऑपरेशन. घराची झडती, 6 जणांचे नोंदवले जबाब. तिरंगा हॉटेलवरचा घास, वाल्मिक कराडच्या गळाला फास. सीआयडीच्या हातात सर्व पुरावे. चाटे सुदर्शन घुलेचा संवादही जबाबात नोंदवला. सोसायटीसाठी लागणार 51% खरेदीदारांचा अर्ज. निबंधकांचं परिपत्रक हायकोर्टानं ठरवलं योग्य. मीटू प्रकरणामध्ये नाना पाटेकर यांच्या विरोधातील आरोपांची दखल घेण्यास न्यायालयाचा नकार. तनुश्री दत्ताला दिलासा नाही.